ए वीरा, बघ कशी डोळे कशी करते आता. अह, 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 अह. किती खोटं खोटं करते ना. तुला काय वाटलं, पप्पाला दिसत नाही का? हं? खोटं खोटं नाटकं करून राहिली ना. तर फायनली गणपती विसर्जन झाले ना, आता आम्ही निघालोय रिटर्न. रिटर्न नाही, आम्ही आता गावात चाललोय. गावातून मग परत जाणार. पाणी होतं यावेळेस, बरं वाटलंय ना? हा? बाप्पा गेले ना बच्चा. काय रे वीरा, वीरा काय रे? काय घ्यायचं ले? काय घ्यायचं? काय घ्यायचं? बाबा, ये घ्यायचं, ये ये. नको. तर आता इथं भज्यांचं काम, भजे काढून राहिले. भजे कसे भजे झाले का आता? ओके, भजे झाले भारी. आता खाऊन पाहिलं का? आता ओके लागायला लागले, मग शाळणी होते. पप्पाला देऊ पाठवून मी. तर अशी आता ना भजे काढून राहिले, मी पप्पांना आहे ना सोडून देतो. आई ना दिले. तर मस्त संध्याकाळी ना आता भजे बनवले, मग अशी भजे बनवले. आता खायचं काम चालू आहे सगळ्यांचं. पप्पा खाऊन गेले ना. मस्त पावात घालून वड्यासारखं दिसू राहिला, पावात घातलं.
जुन्या घराची फिलिंग घ्यायला आलोय आम्ही इथं.
ते पाय ना, ते पाय ना.
इथं बसून खायचं का गं? एकत्र बसून.
काय आलं?
असंच एकत्र बसायचं पहिले आपण. मग ते बी बसतो, पण तिथं टेबल आहे, खुर्ची आहे.
याला काय आहे?
छोट्या घरांचा हाच फायदा राहतो, मिळून मिसळून जास्त होतो क्लोज. तसं त्या घरात राहतो आपण, असं नाही काही, पण मग खायला आपण एकत्र असं कधी फक्त रात्री बसवतो, हॉलमध्ये बसवतो रात्रीचं एखाद्या वेळेस, नाही तर तसं मग टेबलवर सकाळी.
तसं आलं ना, आपण सगळे सोबत बसलो.
बसतो.
संध्याकाळचं बसून.
रात्रीच्या हॉलमध्ये बसून नाही. तू ये, तू जेवते सगळ्यात आधी बाळामुळं, पण बाकी सगळे एकत्र बसतात.
तर इथं चालू आहे मिरवणूक मस्त गणपती. आम्ही चाललोय घरी आता. वीरा ना आम्ही. वीरा, संध्याकाळचे आता 11:30 वाजले आणि वीरा अजून झोपली नाही. वीराचं चाललंय खेळायचं काम. वीरा, झोप नाही येत तुला? ते कशाला घेती? हे बघ, तुझा एलिफंट कुठे आहे? हत्ती कुठे आहे? हत्ती हे बघ. डिचिक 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 डिचिम डिचिम. हत्ती कुठे आहे तुझा? हत्ती, एलिफंट कुठे आहे? हे बघ.
घे त्याला, घे घे, पकड. डिशूम. पाडलं बाबा खाली, खाली पाडला. त्या डोळ्यात बोट घालून राहिली ना त्याच्या. काय करती? शिंग लागल ना त्याची तुला. हं? बापरे, पडलं बबड, बबड पडलं खाली. घेतलं अंगावरचं आता ब्लँकेट. तुझ्या ऑल आहे ना ते? ते तुझं आहे ना? तुझं ब्लँकेट आहे ना ते? तुझं आहे बर. बच्चा, इकडे बघ, तुझ्या ऑल आहे पिल्या. डिचुम डिचुम डिचुम. अरे बापले, अरे बापले, लय उच्चल झालं बा बबड, लय उच्चल झालं. ओ ओ, क्या रे बच्चा, काय झालं? काय? हं? का? हं, हं. शिंग लागल हा तुला, हत्तीचं शिंग लागेल ना. पकडलं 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 पकडलं. ए, छी असतं ते, हात नाही घालायचं तोंडात, तसं नसतं करायचं बाबू. इकडे बघ, इकडे बघ. ए वीरा, बघ कशी डोळे कशी करते आता. अह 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 अह, किती खोटं खोटं करते ना. ए, तुला काय वाटलं, पप्पाला दिसत नाही का? हं? खोटं खोटं नाटकं करून राहिली ना वीरू. हा, तू येणारच नाही की इकडं? येणार नाही? मी चाललो, मी चाललो बाबा, मी चाललो. हे बघ, हे बघ. मीरा, हे कुठे आहे तू? मी चाललो. लपून बसली. मी चाललो, मी चाललो खाली गाडीवर. बुरबुर बुरबुर, मी जाऊ का? चाललो बाबा मी, जाऊ दे, चाललो मी, चाललो परत. मी भुरभुर करतोय, चाललो भूर घेऊन. कुठे भूर? या, कोण आलं रे? कोण आलं? मम्मी आली.
वीरा, ओ वीरा, वीरा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. तू म्हण ना, गणपती बाप्पा मोरया. आता आमची वीरा ना गुडघ्या व्हायचा प्रयत्न करते. आमचे प्रयत्न सुरू झालेले आहे गुडघ्यावरती चालायचे थोडे थोडे. आम्ही थोडा प्रयत्न करून बघतो.
हो हो हा, वीरला म्हणजे तिकडे आजीचा आवाज आला तिला.
पब्लिक स्कूलला जाणार आहे का?
वीराच्या आजीला पाहून ऍक्टिंग घ्यायसाठी.
हा? मी काल ते पैसे द्यायला गेलते ना तिकडं, बचत गटाचे पैसे द्यायला गेलते ना, तर त्या बायका म्हणे वीराचं जीवन खूप चांगलं आहे म्हणे, तिला इथं लय स्कूल आहे इंग्लिश मीडियम, पब्लिक स्कूललाच द्या म्हणे टाकून, लय जवळ आहे म्हणे तुम्हाला पब्लिक स्कूल, लय वीरा नशीबवान आहे म्हणे तुमची, खरंच ना.
तिला आजच शाळेत घालायचे, जाते का शाळेत?
स्कूल जवळ, सगळं जवळ, मस्त.
आता त्या बाया पण व्हिडिओ पाहतील पाय, त्या म्हणे तुमच्या वीराचं नशीब लय हे बाई, तिला पब्लिक स्कूल किती जवळ आहे म्हणे,
हम्म. वरून लाडकी आजीची, बाबाची, पप्पाची.
लोक लांबून लांबून आणते म्हणे तिथं शाळेत. बाई किती लांबची मुलं असते तिथं, लय लांबची मुलं असते.
हा, लय लांबचे लांबचे पोरं येते पब्लिक स्कूलला इथं.
काय खाली नको, खाली नको,
मोठं आहे ते. वीराच्या मनगट्या गाठून आणा ना.
आणावंच लागत.
माई यांना पाठव एकदा थोडं कोथिंबीर
हम्म हम्म. जा तुम्ही वीराच्या मनगट्या आता नाही आणणार ना, आता नाही, उद्या आणा त्या. हे आणा, बी आणा.
धना आणा बरं का. हा आणि हे काय मेथी,
धना मेथी दुसरं काही नाही.
मग ते तुम्ही ते दुकान बंद होईल म्हणते, तर मग ते नंतर आणून पालक आणायची आहे.
मग भेटलं विचारेन ना मी ते.
हा पालक आणायची आहे, पालक भाजी आणि अजून कोणती भाजी असते?
पालक, मेथी, शेपू.
हा शेपूचं बी भेटतं बरं का हो. त्याला म्हणायचं जेवढ्या भाजीपाल्याच्या पुढे तेवढा काढ, फक्त भेंडी आणि गवार सोड. हे दोडका आहे वाटतं,
डांगर आहे. हा तो भोपळा आहे.
दोडका, हे वापळा, हे कारलं, हे कारलं, हे
कारलं कारलं.
काय ते घेते ना दोन चार.
तिला दाखव, तिला दाखव,
पिली हे काय आहे?
तिला हे पाहिजे.
<coughs> डांगर आहे ना.
मस्त असा सनसेट झालाय आता संध्याकाळचा. आणि इकडं मस्त वीर आहे ना आजी सोबत गप्पा मारून राहिले आता.
घराची जागा आहे ना ती मातीनच भरेल.
साऱ्या केव्हाची ना आजीची वाट पाहत होती, आजी कमू घ्याय ना. वीरा घेतलं का रे आजीनं? अय पिल्या, ए गोंडुल्या. वीरा ऍक्टिंग करू राहिली.
झोप आली, झोप माझ्या सोनूला झोप आली बाई, झोप झोप आली बाई का.
वीरू ए बबू, ए सोनू काय करतो? आणि इकडे आहे ना आज मी लय दिवसानंतर हा शर्ट घातला मित्रांनो, कारण आलाय तो व्यवस्थित, पहिला येत नव्हता, टाईट व्हायचा. आज थोडी फिटनेस मध्ये माझी तब्येत आल्यामुळे तो भारी.
वीराचा लय मस्त डान्स चालले टीव्ही बघून. <laughs> हिंदी गाणे लय आवडते माझ्या वीराला पहिल्यापासून पोटात.
आता ती पोच
हिंदी, मराठी म्हणजे डीजे सगळंच आवडतं. हे डीजे नाहीये पण तिला आवडलं या.
तिला अशी ते नाचता नाचणार इकडे नाचा दिल लेने की लत आई.
आणि मेन म्हणजे त्या सगळ्यामुळे नाही ती खुश, ती तुमच्याकडे आहे म्हणून खुश आहे.
आणि माझ्या गळ्यात त्याला नाचते.
मिस्टर तिला नसते पप्पा लागते, पप्पा पापा की परी.
पप्पा की पली, पप्पा की पली, पप्पा की पली, पली पली पली.
ते म्हणजे क्यूट क्यूट बाबडा आहे बाई.
डेंग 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 डेंग.
हा शंपा.
परत लावा म्हणते.
शंपा. आला आला आला. थांब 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 थांब, आपण दुसरं लावू हा.
तिला एक आवडलं का तेच आवडत.
हा, टिंग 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 टिंग.